नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मऊसूद असे उडदाच्या डाळीचे दहीवडे. तर त्यासाठी घेतली आहे मी इथे एक वाटी उडदाची डाळ. तिला स्वच्छ धुवून घेऊ. साधारण तीन ते चार तास हिला भिजत घालूया. तर चार तासानंतर डाळ भिजल्याच्या नंतर आपण घेऊया मिक्सरच्या भांड्यामधून काढून. डाळ बारीक करून घेताना अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. उडदाची डाळ एकदम बारीक अशी मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलेली आहे. आता घेऊया फेटून. एकदम हलक्या हाताने फेटून घ्यायचं, त्यामध्ये हवा भरेल अशी. त्यामध्ये घालूया थोडेसे मीठ आणि जिरे. जिरे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायचे, नसेल तर नाही. आणि परत हलक्याशा हाताने फेटून घ्यायचे. आता इथे मी घेतलेलं आहे पाणी. हाताला थोडंसं पाणी लावायचं, जास्त पचपच नाही करायचं. आणि अशा प्रकारे कढईमध्ये आपले वडे टाकायचे. इथे मी तेल गरम करून घेतलं आणि किंचितसा पाण्याचा हात लावून वडे कढईमध्ये टाकू. सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घेऊया. वड्यांना इथे सोनेरी रंग येऊ लागलेला आहे. तर आता एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि तळलेले वडे त्या पाण्यामध्ये टाकूया.
घेऊया दही फेटून, त्यामध्ये थोडीशी साखर, छानपैकी दही पूर्णपणे फेटून घ्यायचं. घट्ट वाटत असेल तर पाणी घालायचं किंवा दूध, मी इथे दूध घालते. दही फेटून झाले की आता पाण्यामध्ये टाकलेले वडेला हळूवारपणे असं पाणी पिळून घेऊया. त्यामधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं. वडे असे कापसासारखे मऊसूद झालेले आहे. टाकूया दही. हिरवी चटणी आणि चिंच गुळाची चटणी, बारीक शेव, थोडीशी कोथिंबीर, एकदम मऊसूद असे वडे तयार आहेत. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.